एकच नारा, एकच नारा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समितीचा, महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समिती. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
पंचवीस रोजी जिल- अ, राज्यभरातील पस्तीस हजार अ, पेक्षा जास्त एन एच एम कर्मचारी यांनी अ, बेमुदत अ, धरणे आंदोलन आणि कामबंद आंदोलन चालू केलेले आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचा एक जी आर निघाला, ज्यात दहा वर्षापेक्षा जास्त अ, वर्ष अ, सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत सेवेत समाव समावेश केले जाईल असे अ, शासनाकडून आम्हाला सांगितले गेले. पण त्याच्यानंतर गेली दीड वर्ष झाले आम्ही वे- विविध स्तरावर शासनाच्या पाठपुरावा करून सुद्धा शासनाने आम्हाला कोणत्याही प्रकारची दाद दिली नाही. या अ, विरोधात आम्ही अ, दहा जुलै आणि अकरा जुलै रोजी आझाद मैदानावर मोठे आंदोलन उभे केले होते. पण त्याचाही इम्पॅक्ट काही अ, मोठा इम्पॅक्ट न होता शासनाने आम्हाला अ, पुन्हा एकदा नाराज केले. त्यानंतर आम्ही दोन हजार पंचवीस हे हे कामबंद आंदोलन पूर्ण राज्यभर करत आहोत. या अ, आंदोलनाची मुख्य अ, मागणी आमची आहे की अ, जे दहा वर्षापेक्षा जास्त अ, वर्ष सेवा दिलेली आहे त्यांना समायोजन करावे आणि अ, शासन स्तरावर आमच्या विविध अकरा मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही एकोणीस पासून बेमुदत अ, आंदोलन सुरू केलेले आहे.
मागील वर्षी दोन हजार चोवीस मध्ये शासनाने जो जी आर काढला होता की एन एच एम म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान होतं पहिल्यांदा, त्यानंतर राष्ट्रीय अभियान झालं. त्याच्यामध्ये हेल्थ डिपार्टमेंट, आरोग्य, सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभागामध्ये एन एच एम मध्ये दहा वर्ष कंप्लीट झालेल्या कर्मचाऱ्यांना समायोजन करून घेणार होतं शासन. आजपर्यंत शासनाने नुसते आश्वासनाशिवाय दुसरं काही दिलेलं नाही आम्हाला. त्याच्यासाठी आम्ही आज पूर्ण राज्यभरातून बेमुदत संप पुकारलेला आहे. आम्ही आता वास्तविक पाहता सगळेजण सिव्हिल हॉस्पिटल, त्याच्यानंतर ग्रामीण रुग्णालय, झेडपी, जिल्हा परिषद असे विविध स्तरावरती कर्मचारी, अधिकारी कर्मचारी काम करत असतात. वारंवार नुसतं गाजरं दाखवा दाखवण्याचं काम शासन करत आहे. वारंवार मागण्या करून साधं आम्हाला ज्या मीटिंग्स होतात शासना शासन स्तरावरती, त्या मीटिंगबद्दल प्रोसिडिंग सुद्धा आम्हाला पुरवले जात नाही. शासन गेल्या दीड वर्षापासून अंमलबजावणीसाठी का थांबले आहे? दोन केडरचे समायोजन करण्यात आलं, वाहन चालक आणि सपोर्ट स्टाफ जे होते त्यांचं दोन दोन केडर समायोजन शासनाने केलं. आमचा लढा हा आम्हाला समायोजन करून घेण्यासाठीच आहे. आणि तसेच जो जी आर शासनाने दोन हजार चोवीस मध्ये काढला, मार्च चोवीस मध्ये काढला, त्या जी आरची अंमलबजावणी अद्यापपर्यंत शासन इव्हन मान्य न्यायालयाला सुद्धा सादर करू शकलं नाही. तर त्याबाबत शासनाने तात्काळ उपाययोजना करून तात्काळ आम्हाला समायोजन करून घ्यावे एवढी आमची अपेक्षा आहे.
मॅडम, या आधीही तुम्ही याच ठिकाणी आंदोलन केलेली होती, पुन्हा तुम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याची गरज भासते. हे असं सगळं चालू राहिलंय, हे कुठं थांबणार आहे का? किंवा समजा ज्यावेळी मागच्या वेळी तुम्ही आंदोलन केले, तुम्हाला गाजरं दाखवण्यात आली, यंदाही तीच परिस्थिती जर उद्भवली तर भविष्यात तुम्ही काय नेमकं करणार आहात?
नाही, आमचा हा लढा हा शेवटचा लढा आहे. आम्ही पूर्णपणे अगदी पूर्ण ताकदीने या समय संपामध्ये उतरलेला आहोत. तुम्ही बघाल उद्या तुम्हाला सगळ्या पेपरमध्ये न्यूज मिळतील, पूर्ण राज्यभरातून हा लढा उभारलेला आहे. आझाद मैदानावरती सुद्धा आम्ही हा लढा उभारला होता. परंतु कसं होतं, कधी कधी शासन तात्पुरत्या एक उपाय उपाययोजना की बाबा तुम्ही मागे घ्या, आम्ही तुम्हाला पगारवाढ देतो, हे करतो, पण यावेळेला पगारवाढ वगैरे ह्या गोष्टीवरती आम्ही थांबणार नाही आहोत. हा आमचा ठामपणे निर्णय आहे. कारण दर दरवर्षी अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला आश्वासनं देत राहता. आपण बघतो प्रत्येक प्रत्येक शासन येतं, प्रत्येक आता मागच्या वर्षी शासनाने जी आर काढला, या वर्षी शासन म्हणणार की आम्ही तुमचा पगार वाढ करतो, हे करतो, तुम्हाला सुट्ट्या अजून वाढवून देतो किंवा काय करतो. गेल्या वर्षीपर्यंत तर आपण फक्त आठ पंधरा सुट्ट्यांमध्ये आम्ही काम करत होतो, म्हणजे वर्षभरात आम्हाला फक्त पंधरा सुट्ट्या मिळायच्या, आता त्या तीस पर्यंत केल्या. म्हणजे अशी काही ना काहीतरी नवीन नवीन काहीतरी उपाययोजना करत राहणार त्याच्यात.
तुम्ही संप करताय, तुमच्या संपामुळे सामान्य नागरिक असेल यांना त्रास होणार आहे, रुग्णालयांना त्रास होणार आहे, यासाठी तुम्ही नेमकं काय करणार?
बरोबर आहे सर तुमचं म्हणणं, बरोबर आहे. कसं असतंय, तुम्ही इमर्जन्सी म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की आम्ही रुग्ण रुग्णांच्या संदर्भात काम करतो, परंतु शासनाकडे तशी पर्याय व्यवस्था आहे. तुम्ही आता बघाल की जर कोविड मधला काळ असेल त्यावेळेला कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सगळा कोविडचं काम बऱ्यापैकी सांभाळला, नियमित सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सांभाळला, परंतु शासनाकडे तशी पर्याय व्यवस्था आहे. आता तुम्ही पाहाल तर या वर्षी या वर्षीपर्यंत बऱ्याच पोस्ट शासनाने फिलअप केलेल्या आहेत. इव्हन आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जर बघाल तर मेडिकल कॉलेज आता सध्या कार्यान्वित आहे. कार्यान्वित झाल्यामुळे तिथला बराचसा स्टाफ म्हणजे याचा कुठलाही परिणाम शासनाकडून म्हणजे शासनाच्या रुग्णसेवेवरती किंवा समाजातल्या रुग्णसेवेवरती होणार नाही, कारण पर्यायी शासनानं त्याच्यामध्ये उपाययोजना कराव्यात, हे सर्वस्व शासनाचं आहे. कारण शासनाने
तुम्हाला असं वाटतं का शासनाकडे एक बॅकअप प्लॅन असल्यामुळे शासन जाणून बुजून तुमच्याकडे दुर्लक्ष करतंय?
असं नाही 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 तसं तसं नाही म्हणायचंय आम्हाला.
सामान्याच्या आरोग्याची त्यांना काळजी नाही.
आम्हाला असं म्हणायचंय की तुम्ही जी आर काढला, आम्ही ऍक्च्युली पूर्वी कॉन्ट्रॅक्च्युअल म्हणजे कंत्राटी कर्मचारी होतो. आम्हाला आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल ज्या वेळेला होतो त्यावेळेला आम्ही कंत्राटी स्वरूपाचं कामकाज करण्याच्या याबद्दलची आम्हाला खात्री होती.
आम्ही त्याच्याबद्दल कुठलाही क्लेम केलेला नाहीये. शासनाने स्वतःहून जी आर काढला, स्वतःहून जी आर काढून दीड वर्ष झाले, अंमलबजावणीबाबत कुठलीही ठोस उपाययोजना, ठोस कार्यवाही कुठल्याही प्रकारची केली जात नाही. त्याच्यासाठी आमचा लढा आहे. आमचा लढा हा जी आर काढला, जी आरची अंमलबजावणी करा. डायरेक्शन कोर्टाने डायरेक्शन देऊन तुम्हाला वेगळ्या पद्धतीने अंमलबजावणी सांगण्या इतपत, पण शासनाने जी आर काढला तर त्याची अंमलबजावणी करण्याची तरी त्यांनी, त्यांनी थोडीशी खबरदारी घ्यावी ना. म्हणजे आज तुम्ही बघा, दोन केडरला जर तुम्ही समायोजन करताय आणि बाकीच्या केडरबद्दल तुम्ही कुठलीही रूपरेषा सांगत नाही आम्हाला की तुम्ही कशा पद्धतीने कामकाज करणार आहात, कशा पद्धतीने. आता काही पोस्ट आहेत, काही शासनामध्ये ज्या रिक्त पदांवरती भरणार आहेत त्यातल्या काही पोस्ट शासनाकडे अवेलेबलच नाहीये. तर त्या, त्या कशा तुम्ही तांत्रिक ज्या पोस्ट आहेत, तांत्रिक ज्या पदं आहेत, त्या तांत्रिक पदांबद्दल तुम्ही काय रूपरेषा करणार आहात? साधं याबाबतही शासन बोलत नाही. आमची तेवढीच मागणी आहे की तुमची रूपरेषा डिस्प्ले करा, तुमची रूपरेषा लोकांना सांगा, म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांना कळवा तुमची रूपरेषा काय आहे. कारण लोक आज दहा बारा वर्ष तुटपुंज्या पगारावरती काम करतायत, त्याच्यामध्ये कुठलाही पगार वाढ, आमचं आठ टक्के इन्क्रीमेंट होतं ते पाच टक्क्यावरती आणलं. त्याच्याबद्दल शासनाने एक, एक काल मर्यादा ठरवावी की तुम्ही कुठपर्यंत आणि कशा पद्धतीने तुमची रूपरेषा असणार आहे, आणि याबाबत उपाययोजना लवकरात लवकर करण्यात यावी ही विनंती आहे शासनाला.